अरे राकेश लगेच दिवसाबाद दिसला. अरे केतन लगेच दिवसाबाद दिसला. अरे विशाल लगेच दिवसाबाद दिसला. बघ बघ, मला मिरचीकडून खूप पैसे जमा झाले.
अरे वा वा,
चल आपण मजा करू.
नाही, माझ्या पोरीचं लग्न अडलं आहे. त्या पोरीच्या लग्नामध्ये पैसे लावायचे आहे. मी असं करतो, साखर जवळ ठेवतो.
का तुझ्या पोरीच्या लग्नाला लागलाय?
त्याच्याकडेच ठेव तू पैसे.
हो.
त्या पोरीच्या लग्न अडलाय तेच तुला पैसे देईन तो.
हो.
ठीक आहे, ठेव ना तुझ्या जवळ.
हो, ठेवून दे.
सगळ्या गावाचे लोक
त्याच्याकडेच जाते. तू त्याच्याकडेच ठेव.
गाडी घोडा
नाही आबाजी नाही, कोणावर विश्वास ठेवू नका, तो आपल्याला फसवू शकतो. पैसे बँकेतच ठेवा, सुरक्षित राहतात.
अरे
नाही, मला मॅडमने नाही, शाळेत मॅडमने मला आर्थिक साक्षरतामध्ये बँकेचा पूर्ण व्यवहार समजून सांगितला. आम्ही बँकेत पण गेलो आहो.
बाई, मला नाही येत बँकेचा व्यवहार. कोणाला काही म्हणेन, काही नाही समजत.
माझ्या शाळेत मॅडमने मला आर्थिक साक्षरतामध्ये बँकेचा पूर्ण व्यवहार समजून सांगितला. इतकेच नाही तर आता आम्ही बँकेला भेट देऊन तेथील व्यवहार पाहिला. मॅडमने मला समजून सांगितले. मी चलते बँकेत तुम्हाला घेऊन.
बरं बेटा,
या बाबा,
या बाबा.
आम्हाला पैसे भरायचे.
तुझ्याकडे पासबुक आहे? हो. काउंटर नंबर 1 जवळ जा, तिथं स्लिप भेटल.
आम्हाला पैसे भरायचे.
पासबुक आहे?
हो. खाता भरा, हे घ्या स्लिप.
अरे बेटा, तुला माझ्यासाठी बहुत मदत केली. किती चांगलं झालं तू भेटली तर.